मी Santosh Dudhal, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज जागतिक योग योग दिन एकवीस जून आणि या जागतिक योग दिनानिमित्त आज योग प्रशिक्षक सौ सुवर्णा संजय बिडवे यांनी योगाबद्दल खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि ती मी माहिती आपल्या चॅनलवर पोस्ट करत आहे. ती माहिती तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि ती माहिती तुमच्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद.
हॅलो एव्हरीवन, मी सुवर्णा बिडवे. तुम्हाला योगाबद्दल तर माहिती आपण सांगितलीच आहे. तर योगा मी कुठून सुरू केला ते पण मी तुम्हाला सांगते. मी सुद्धा योगाकडे वळली गेले आणि आ आक म्हणजे चु चुंबकाप्रमाणे मी योगाकडे आकर्षित झाले. कारण का माझ्या श शरीरामध्ये सुद्धा थोडे मलासुद्धा आजार व्याधी होत्या आणि त्या दूर करण्यासाठी मी योगा क्लास सा स्टार्ट केले. योगा क्लास करत असताना मला त्यातून बरो भरपूर म्हणजे माझं एनर्जी लेवल वाढली, माझं मनही शांत व्हायला लागलं, चिडचिडेपणा कमी झाला. मला साधी भाजी फोडणी टाकली तरी त्या याच्याने मला त्रास व्हायचा, सर्दी व्हायची, कफाचा त्रास व्हायचा, ब्रॉन्कायटिसचा मला काही प्रमाणात त्रास होता. परंतु अनुलोम विलोम प्राणायाम, वेगवेगळे आसनं आणि प्राणायामामुळे माझं शरीर इतकं म्हणजे सुदृढ झालं की मला आता त्या गोष्टींचा बिलकुल त्रास नाही. म्हणजे सर्दी खोकला हे माझ्यापासून चार हात लांब गेलेत आणि त्याचं मला पूर्णपणे योगामुळे त्याचा फायदा झाला आहे. त्यामुळे मी योगाकडे अगदी चुं चुंबकाप्रमाणे आकर्षित झाले. तर मी असं ठरवलं की का मला जो फायदा झाला तो मी इतरांना का देऊ नको. तर मी त्यासाठी काय स्वतः जे बाणेरचा क्लब आहे तिथे पण योगाचे अष्टांग योगा शिकले. तसेच नाशिकचं योग विद्याधाममध्ये मी माझं योग शिक्षण पूर्ण केलं. योग प्रवेश, योग परिचय आणि योग शिक्षकमध्ये मी फर्स्ट क्लास मिळून आज माझ्याकडे आद्यम योगा क्लासचं मोठं स सर्टिफिकेट आहे. आयुष्मान मंत्रालयाचं सर्टिफिकेट मला प्राप्त झालं आहे. तर मी सुद्धा योगाचे वेगवेगळे ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस सुरू केलेत. तर तुम्हीसुद्धा योगासाठी आपला स्वतःसाठी वेळ द्या आणि शरीरासाठी काहीतरी एक शरीर आपल्याला ही देणगी आहे आणि जे आपल्याकडं जे जसं शरीर आलं आहे तसंच आपण ते श भगवंताकडे परत आपण दिलं पाहिजे. तर आपले प्रत्येक हे अंग जे आहे आपलं ते त्याची आपण किंमत मोजू शकत नाही. तर त्या ते व्यवस्थित ठेवण्यासाठी, त्याची फ्लेक्झिबिलिटी वाढण्यासाठी, त्याची एनर्जी वाढण्यासाठी तुम्ही योगा क्लासेस माझ्याकडे लावू शकता. माझा नंबर आहे nine five five two three eight two five eight three. पुन्हा एकदा सांगते, nine five five two three eight two five eight three. सम.